की सुप्रिया सुळे?
आम्हाला त्यातलं कुणी येऊन चालतंय आम्हाला, फक्त आम्हाला आरक्षण पाहिजे फक्त.
आरक्षण हवं आहे आमच्या पुढच्या भविष्यासाठी. आम्हाला आरक्षणाची अत्यंत गरज आहे. आम्हाला इलेक्शनचा काही विषय नाही.
नमस्कार, Mahanews LIVE मध्ये आपलं स्वागत. मी राजेंद्र झेंडे. आता सध्या मी दौंड विधानसभाच्या क्षेत्रात एका छोट्याशा दुष्काळग्रस्त भागात उभा आहे आणि सध्या लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे. बारामती लोकसभेकडं सर्वच राजकीय पक्षांचा नजरा खेळून राहिला आहे. त्याचं कारण असं आहे की देशाचे माजी कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार ह्यांच्या कन्या विद्यमान खासदार सुप्रिया सुळे ह्या मागील अनेक वर्षापासून सलग 3-4 वर्षापासून ह्या 3-4 वेळा लोकसभेतून विजयी झालेल्या आहेत. आत्ता खुद्द त्यांच्या घरातल्याच उमेदवार रिंगणात उतरणार आहेत, ते म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्राताई पवार. सुनेत्राताई पवार आणि सुप्रिया सुळे अशी एक लढत बारामती लोकसभा मतदारसंघात पाहायला मिळणार आहे. आज मी एक ग्राउंड रिपोर्टवर आलेलो आहे की ग्रामीण भागातील मतदारांना ह्या संदर्भात काय वाटतं. या ठिकाणी आपण पूर्वीच ही ज्येष्ठ मंडळी गावाच्या कट्ट्यावर बसलेल्या आहेत. आपण त्यांनाच विचारूया की आपलं नाव काय बाबा?
शंकर तुकाराम शितोळे.
शंकर शितोळे बाबा, आज लोकसभेची निवडणुका आता सुरू झालेल्या आहेत आणि बारामती लोकसभा मतदार संघात सुनीता पवार आणि सुप्रिया सुळे अशी लढत असण्याची शक्यता आहे. तर तुम्ही
आमचे नेते ते होते, पण आता त्यांच्यात बी दुफाळी झाली. एका घरात दोन माणसं झाल्यात वेगळ्या वेगळ्या पद्धतीची. एक भाजपमध्ये गेला आणि एक राष्ट्रवादी काँग्रेस. राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे आता खरी शरद पवारची राष्ट्रवादी, पण न्यायाने काय न्याय दिलाय, विचित्र न्याय दिलाय की त्यांना इकडे ते चिन्ह त्यांचं काढून टाकलं आणि त्यांना ज्याच्यापासून चिन्ह तयार झालं, जो बापाने त्याला बोटाला धरून शिकवलंय चालायला, तोच बाजूला निघालाय.
मग आता कशी कशी लढत राहील?
आणि मग आरक्षण आम्हाला नेता कोण नीट नीट नेताच नाही आम्हाला कोणी.
मग सुप्रिया सुळे का सुनीता पवार, कसं पाहता आपण?
तसं सांगू शकत नाही आम्ही. कसं सांगणार? आरक्षणचा मुद्दा परत पुढे आहे.
आरक्षणाचा मुद्दा, आरक्षणाचा मुद्दा पाहिजे.
आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे. हा.
तुमचं काय नाव आहे?
सदाशिव बारोबर.
बारोकर साहेब, लोकसभेच्या निवडणुकीत सुनीता पवार आणि सुप्रिया सुळे अशी एक लढत होणार असल्याचे एक चित्र आहे. आपण कसं पाहता या निवडणुकीकडे?
ह्या निवडणुकीकडे आम्ही 60-70 वर्ष झालं पाहतो. ह्या 60-70 वर्षामध्ये ह्या दौंड तालुक्याचा म्हणजे बारामती मतदारसंघाचा काहीच विकास झालेला नाही. परिस्थिती अशी, त्याच्याकरता आम्हाला ह्या आमच्या मतदारसंघाचा खासदार बदलायचा आहे आम्हाला.
म्हणजे बदल हवा आहे.
बदल हवा आहे आम्हाला खासदाराचाच आता नवीन नेतृत्वाला खासदार पाहिजे नवीन.
बदल नेमका कसा हवा आहे? म्हणजे नवीन नौका उमेदवार या मतदारसंघात असावा असं अनेकांचं मत आहे.
आम्हाला तो त्यासाठी आम्ही.
आपण ह्या ठिकाणी काही तरुण वर्ग आहे, त्या तरुणांशी आपण चर्चा करूया.
लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, तर एक तरुण मतदार म्हणून आपण कसं पाहताय निवडणुकीकडे?
आम्हाला सध्या आमचा मराठा आरक्षणाचा मुद्दा जरांगे पाटलांकडून ही झालेला आहे. आम्हाला सध्या मराठा आरक्षणाबद्दल आरक्षण हवं आहे. आमच्या पुढच्या भविष्यासाठी आम्हाला आरक्षणाची अत्यंत गरज आहे. आम्हाला इलेक्शनचा काही विषय नाही आहे. आम्हाला काही सध्या दुसरा काही विषय आमच्या डोक्यात नाही आहे. सध्या मराठा आरक्षण मिळावं ही आमची प्रामाणिक इच्छा आहे.
म्हणजे सध्या तरुणांचं असं मत आहे की मराठा आरक्षण हा ज्वलंत विषय आमच्यासमोर असताना आम्ही ह्या निवडणुकीत सध्या संभ्रम अवस्थेत तरुण वर्ग आहे आणि जरांगे पाटील जी भूमिका घेतात त्या भूमिकेवर त्यांचं बरंचसं चित्र अवलंबून आहे.
बापू बोल, बापू. मी बोललो की मगाशी.
काय म्हणजे असं तरुण वर्ग अजूनही बोलायला म्हणजे घाबरत आहे. आपण इथं एक दुकानदार व्यापारी यांच्याकडे जाऊया. बाबा नमस्कार, काय नाव आहे आपलं?
आपलं रामचंद्र शिदोळे.
चितोड सरकार. आज लोकसभेची निवडणूक आता चालू झालेल्या आहेत.
हा,
बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी लढत होणार असल्याचे चित्र आहे. काय सांगाल, सुनेत्रा पवार की सुप्रिया सुळे?
आम्हाला त्यातलं कुणी येऊन चालतंय आम्हाला, फक्त आम्हाला आरक्षण पाहिजे, फक्त एवढं.
आरक्षण पाहिजे.
हा, 10% आरक्षण दिलेलं आम्हाला मान्य नाही. ही फक्त आपला खेळ केला त्यांनी.
आपला हा पडवी हे एक दुष्काळी भाग आहे आणि सुप्रिया सुळे ही दुष्काळ दौरा ह्या ठिकाणी केलेला आहे.
दुष्काळी भाग आहे. हा,
अजित पवारही ह्याकडे लक्ष.
हे दोन्ही एकच आहे. ती मायलेकर दोन्ही एकच आहेत. ते त्याचं काय नाही, बहीण भावंड आहे ती. त्यांचा खेळ नाही, त्यांचा खेळ चालू द्या, पण फक्त आम्हाला आरक्षण पाहिजे फक्त, बाकी काय नाही.
म्हणजे ज्येष्ठांचंही म्हणणं आहे की निवडणुकीपेक्षा मराठा समाजाला आरक्षण हवं आहे आणि ते आरक्षण महत्वाचं असून मुलांना शासकीय दृष्टी असेल, नोकरी दृष्टी असेल, त्यांना आरक्षण हवं आहे आणि राजकीय मंडळींनी हे आरक्षणाचा प्रश्न मिटवला असता तर ते आता सध्या हे आरक्षणाची मागणी करीत नसतात.
आमचं 75 वर्ष गेलं, ओढून गेलं आमचं. आमच्या मुलांना पाहिजे फक्त.
राजेंद्र झेंडे, Mahanews LIVE, Daund.